नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. येत्या पाच तारखेला नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर जय्यत तयारी सुरू आहे. मात्र शपथविधी आता अवघ्या दोन दिवसांवर आला असताना देखील महायुतीकडून नव्या मुख्यमंत्र्यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. विधानसभा निवडणुकीत तब्बल एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवत भाजप महायुतीमध्ये मोठा भाऊ ठरला आहे. त्यामुळे नव्या मुख्यमंत्री हा भाजपाचाच असणार आहे हे जवळपास निश्चित झालं आहे. मात्र अजून नावाची घोषणा बाकी आहे. दरम्यान मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वात आघाडीवर आहे. राज्याचे नवे मुख्यमंत्री कोण व्हावेत, देवेंद्र फडणवीस की पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना संधी मिळावी, याबाबत जागावा जळगावाच्या लाडक्या बहिणींकडून त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. एकनाथ शिंदे हेच आमचे लाडके भाऊ झाले आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री करावं अशी प्रतिक्रिया एका लाडक्या बहिणीनं व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत होते म्हणूनच भाजपाच्या जास्त जागा निवडून आल्या, त्यामुळे त्यांनाच मुख्यमंत्री करा, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं नाही तर वाईट वाटेल, अशा काही प्रतिक्रिया लाडक्या बहिणींनी यावेळी बोलताना दिल्या आहेत. मात्र काही लाडक्या बहिणींनी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशी देखील इच्छा व्यक्त केली आहे. नव्या सरकारचा शपथविधी सोहळा हा येत्या पाच डिसेंबरला होणार आहे. आझाद मैदानावर होणाऱ्या या महासोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि इतर केंद्रीय मंत्री उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याला बावीस राज्यातील मुख्यमंत्री देखील हजेरी लावणार आहेत. या सोहळ्यासाठी लाडक्या बहिणींना विशेष आमंत्रण देखील देण्यात आलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.